शिवसेनेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर परीक्षित बाविस्कर व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षाचे संसदीय गटनेते संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जाहीर सभेचे उद्या सव्वीस नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी दोन वाजता मस्कर प्लॉट, स्वामीनारायण मंदिर, स्टेशन रोड, अमळनेर येथे आयोजन केले आहे. अमळनेर शहरात उद्या होणाऱ्या सभेस शिवसेना पक्षाचे स्टार प्रचारक नेत्यांना आमंत्रित केले आहे. पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील व राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे आणि माजी आमदार शिरीषदादा चौधरी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसेच सभेसाठी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, संजय मोरे हे खास करून उपस्थित राहणार आहेत. शहरात प्रथमच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या होणाऱ्या सभेस शिवसेनेचे आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार अमोल पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वासुदेव पाटील उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरविकास खात्याच्या माध्यमातून शहरास भरघोस असा निधी मिळेल व अमळनेर शहराचा विकासाचा अनुशेष भरून निघेल अशी अपेक्षा डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी व्यक्त केली. बसमध्ये चढताना अज्ञात चोरट्याने महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि मणी असे चोवीस हजार रुपयांचे दागिने लांबवण्याची घटना चोवीस नोव्हेंबर रोजी अमळनेर बसस्थानकावर घडली. हर्षदा हेमंत भदाने, राहणार धांदरणे, तालुका शिंदखेडा ही महिला दुपारी एक वाजता अमळनेरहून चोपडा जाणाऱ्या बसमध्ये चढली. बस पुढे रवाना झाल्यावर महिलेला तिच्या गळ्यातील माळेचे काळे मणी पडताना दिसले. तिने गळ्याला हात लावून पाहिले असता अज्ञात चोरट्याने गळ्यातील सोन्याचे दोन ग्राम मंगळसूत्र आणि दोन ग्राम वजनाचे दोन सोन्याचे मणी असे एकूण चार ग्रॅम वजनाचे चोवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीस नेल्याचे दिसून आले. बस पुन्हा अमळनेर बसस्थानकावर माघारी फिरून आणल्यावर शोधाशोध करूनही काही तपास लागला नाही म्हणून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत. अमळनेर शहराचा सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील, खासदार स्मिता वाघ तसेच माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या माध्यमातून शहराच्या विकासाचा आलेख उंचावत असून शहराच्या विकासासाठी नागरिकांनी अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीच्या मागे ठामपणे उभे राहण्याचे आवाहन पदाधिकाऱ्यांनी केले आहे. आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या विकासाच्या संकल्पनेने शहरात ताडे तलाव, महसूल इमारत, प्रशासकीय इमारत, पंचायत समिती इमारत तसेच बस स्थानकाचा कायापालट होताना दिसत असून अमळनेर शहराची वाटचाल ही जिल्ह्याच्या दृष्टीने होत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
पैलाड भागात असलेल्या ताडे तलावाचे सुशोभीकरण व नमो उद्यानाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. राज्य शासनाच्या निधीतून साडेपाच कोटींचा निधी या कामासाठी मंजूर झाला असून या निधीतून ही विकास कामे करण्यात येणार आहेत. आजपर्यंत विकासापासून दूर असलेल्या या भागाला तलावाच्या सुशोभीकरणाच्या माध्यमातून विकासाची एक नवी चाल मिळणार आहे. तलावाच्या सुशोभीकरणामुळे त्या परिसरातील नागरिकांना होणारा त्रास दूर होणार असून चांगल्या प्रतीच्या सुविधा मिळणार आहेत. यात विद्यार्थ्यांसाठी ओपन जिम, महिला, बालके, वयोवृद्ध नागरिकांसाठी नाना नानी पार्क तसेच इतर सुविधा पुरविण्यात येणार आहेत. चोपडा रस्त्याकडून अमळनेरात येताना शहराची एक वेगळी ओळख या तलावाच्या सुशोभीकरणाच्या माध्यमातून होणार आहे. जवळच मंगळग्रह मंदिराचा परिसर असल्याने जिल्ह्यातून, राज्यातून तसेच राज्याबाहेरून येणाऱ्या नागरिकांना देखील हेवा वाटावा असा हा तलावाचा परिसर येणाऱ्या काळात विकसित होणार असून काम प्रगतीपथावर आहे. अमळनेर धुळे राज्य महामार्गावर असलेल्या शहरातील मध्यभागी महसूल इमारत, प्रशासकीय इमारत तसेच पंचायत समितीची इमारत उभारणीचे प्रगतीपथावर काम सुरू आहे. पंचवीस कोटीपेक्षा जास्त निधीच्या माध्यमातून ही कामे सुरू आहेत. शहरातील विविध भागात विखुरलेली लहान मोठी शासकीय कार्यालये एकाच छताखाली यावीत हाच या इमारतींच्या बांधकामामागचा मुख्य हेतू आहे. सर्व शासकीय कार्यालये एकाच ठिकाणी आल्याने शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांची होणारी पायपीट थांबणार असून कामे लवकर मार्गी लागणार आहेत. बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर सर्व कार्यालये होत असल्याने नागरिकांचा वेळ देखील वाचणार आहे. अमळनेर बसस्थानकाच्या नूतनीकरणाचे काम देखील झपाट्याने होत असून जिल्ह्यात आदर्श ठरेल असे बसस्थानक दहा कोटींच्या निधीतून उभारले जात आहे. बसस्थानकाच्या नूतनीकरणामुळे प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत. काही महिन्यांपूर्वी आमदार अनिल पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे बसस्थानकाला पाच अद्ययावत व आधुनिक पद्धतीच्या बसेस प्राप्त झाल्या होत्या. पुन्हा एकदा दहा बसेस लवकरच प्राप्त होणार असून ग्रामीण भाग तसेच लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे. येणाऱ्या काळात हाच विकास यापेक्षा दुपटीने करण्याचा ध्यास असून शहराचा कायापालट होण्यासाठी शहर विकास आघाडीचे लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार जितेंद्र ठाकूर तसेच सर्व प्रभागातील नगरसेवकांच्या नावासमोरील शिट्टी चिन्हाचे बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. Cotton corporation of India C C I केंद्राचा शुभारंभ होऊनही आर्द्रता जास्त असल्याने फक्त दोन ट्रॅक्टर कापूस खरेदी झाला. शेतकऱ्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. मात्र सभापती आणि संचालक मंडळाच्या मध्यस्थीने मार्ग काढून आणलेला कापूस जीनमध्ये चुकवून तो खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला.
अमळनेर बाजार समितीला सीसीआय केंद्र मंजूर झाले. उद्घाटन प्रसंगी खासदार स्मिता वाघ, मंत्री अनिल पाटील, मार्केट संचालक अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या स्लॉटमध्ये दहा ट्रॅक्टर आले, मात्र गुणवत्ता नसल्याने तसेच कापसाला आर्द्रता जास्त असल्याने दोन ट्रॅक्टर वगळता इतरांना नाकारण्यात आले. पंधरा क्विंटल नव्वद किलो कापूस मोजला गेला. शेतकरी सकाळपासूनच केंद्रावर उपाशीपोटी येऊन बसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अधिकारी योगेश राजपूत थाळनेरकर गेडर प्रत वारीकर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना उडवाउडवीचे उत्तर देत असल्याने शेतकरी चिडले होते. चार वाजेपर्यंत एकही ट्रॅक्टर मोजण्यात आलेले नव्हते. अखेरीस सभापती अशोक पाटील, संचालक प्राध्यापक सुभाष पाटील, भोजमल पाटील यांनी लामा जीनमध्ये जाऊन चर्चा केली. काही शेतकऱ्यांचा कापूस गुणवत्ता नसलेला आहे, तर काही कापसाला सोळाच्या वर आर्द्रता होती. सीसीआयच्या नियमांप्रमाणे फक्त आठ ते बारा टक्के आर्द्रता असणे आवश्यक आहे. अखेरीस संचालक मंडळाने जास्त आर्द्रता असलेला कापूस जीनमध्ये चुकवावा आणि नंतर मोजून घेण्याचे ठरले. दरम्यान शेतकऱ्यांनी स्लॉट मंजूर झाल्यावरच ट्रॅक्टर आणावे, आर्द्रता कमी असलेला आणि गुणवत्ता असलेला कापूस आणावा असे आवाहन सभापती अशोक पाटील यांनी केले आहे. अमळनेर शहर विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी आमदार अनिल पाटील, खासदार स्मिता वाघ, साहेबराव पाटील व माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील यांनी सडेतोड व्यक्तिमत्व, मित्रांचा मोठा गोतावळा असणारे जितेंद्र ठाकूर यांना उमेदवारी दिली. जितेंद्र ठाकूर यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसून केवळ स्वबळावर त्यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. आज पावेतो पत्रकारिता क्षेत्रात कार्य करीत असताना त्यांनी अनेकांना न्याय मिळवून दिला. अनेकांच्या कार्याचे कौतुक केले तर चुकले त्यावेळी कडक ताशेरे ओढण्यासही मागे पुढे पाहिले नाही. त्यावेळी त्यांनी कोणत्याही परिणामांची चिंता न करता अनेक गैरप्रकारांना आळा लावत समाजहिताला प्रथम प्राधान्य दिले. अनेक वेळा आजी माजी आमदारांच्या चांगल्या कार्याचे कौतुकही केले. आता राजकीय रिंगणात नशीब आजमावत असताना माजी आमदार चौधरींना साक्षात्कार झाला असून आपलाच उमेदवार कसा निष्कलंक आहे याची खात्री पटावी म्हणून समोरच्या उमेदवाराला बदनाम करण्याचे षडयंत्र रचले आहे. मात्र दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत हे माजी आमदारांनी विसरू नये. माजी आमदार दादांनी का खंडीभर वावरे करी इतला पैसा कमावता का असा सवाल जनता विचारत आहे. पत्रकार आपल्या सकारात्मक बातम्या लावतो तेव्हा चांगला आणि जेव्हा विरोधात असला की लचके तोडणारा असे म्हणून माजी आमदारांनी अनेक पत्रकारांचाही रोष ओढून घेतला आहे. या वक्तव्याचा परिणाम येत्या काळात दिसेल असे बोलले जात आहे.